कळवण तालुक्यातील नवी बेज येथे राजे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर हिंदुस्थानी स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या लोकनेते रवींद्र बाबा देवरे चषक या ऑल इंडिया भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. मविप्रचे कळवण तालुका संचालक रवींद्र देवरे यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी देवळा येथील युवा उद्योजक रोशन सूर्यवंशी, नवी बेज सरपंच रुपाली गांगुर्डे, उपसरपंच मधुकर वाघ, प्रवीण गांगुर्डे, राजेंद्र सूर्यवंशी, संजय वाघ, काशीनाथ गुंजाळ आदींसह क्रिकेटप्रेमी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुप्रसिद्ध असलेलं कळवण तालुक्यातील बेज येथील जे क्रिकेट स्पर्धेसाठी सुप्रसिद्ध असलेलं मैदान या ठिकाणी आज रवींद्र बाबा चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भव्य टेनिस बॉल क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या मविप्रा समाज संस्थेचे संचालक रवींद्र बाबा देवरे आहेत. बाबा, काय सांगाल या ठिकाणी?
हिंदुस्थानी स्पोर्ट क्लबच्या माध्यमातून या बेज गावामध्ये शरद निकम यांच्या असणाऱ्या क्रिकेटच्या किंवा स्पोर्टच्या क्लबच्या सर्व मेंबरांतर्फे गेल्या बऱ्याच वर्षापासून या क्रिकेट स्पर्धा भरवल्या जातात आणि ह्या क्रिकेट स्पर्धा भरवून कुठंतरी नुसत्या तालुक्या स्तरावर त्याचं नावरूप न ठेवता जिल्हा राज्य स्तरावर हिंदुस्थानी क्रिकेट क्लबच्या माध्यमातून आमच्या बेज गावाचं नाव हे राज्यस्तरावर पोहोचवण्याचं काम या हिंदुस्थानी क्रिकेट स्पोर्टच्या सर्व मेंबरांतर्फे होतं. आणि यामध्ये खास करून बक्षीस देण्याला किंवा तिथं हजर राहण्याला एक समाधान असं वाटतं की कोणत्याही प्रकारची पार्सलिटी नाही. बाहेरून येणाऱ्या खेळाडूंचं सगळ्यांचं आदरातिथ्य होतो, सर्वांची राहण्याची जेवणाची सोय होती आणि सर्वांना सन्मानाची वागणूक ही मुलं देतात क्रिकेटच्या क्लबचे सर्व मेंबर. त्याच्यामुळे यांचा मला रास्त अभिमान आहे. म्हणून या हिंदुस्थानी क्रिकेट क्लबच्या असणाऱ्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये क्रिकेट स्पर्धा असो की अन्य कोणते असो त्यामध्ये मला येण्याचा खऱ्या अर्थानं आनंद होतो, कारण यांचं कार्य बघून खऱ्या अर्थाने सामाजिक व क्रिकेट स्पर्धा किंवा स्पोर्ट्सच्या बाबतीत असणारे यांना तळमळ, ही तळमळ त्यांच्यातून दिसते आणि सर्व खेळाडूंना सन्मानाची वागणूक देतात, याचा मला अभिमान आहे. आणि यांना अशीच या क्रिकेट स्पर्धा स्पोर्ट क्लब मार्फत अनेक स्पर्धा भरत राहावं, व्हॉलीबॉलच्या असो, खो खोच्या असो, कबड्डीच्या असो, ह्या पण यांनी घ्यावे, त्याच्यासाठी पण आपण त्यांना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.
नक्कीच या ठिकाणी ज्या ठिकाणी क्रीडा स्पर्धा असल्या त्या ठिकाणी रवींद्र बाबा देवरे यांचं नेहमीच प्रोत्साहन असतं. बक्षीस रूपाने त्या ठिकाणी प्रत्यक्ष हजेरी देखील लावतात. आपण जर बघितलं, आयोजकांनी प्रचंड मेहनत करून या ठिकाणी मैदान तयार केलेलं आहे. सुंदर असं नियोजन हिंदुस्थानी स्पोर्ट क्लबच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेत जवळपास 16 संघांनी सहभाग नोंदवला असून प्रथम पारितोषिक 1 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 51,000 आणि तिसरं आणि चौथं 21-31 असं पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, बेज, कळवण.
या ठिकाणी हिंदुस्थानी क्रिकेट असोसिएशन मंडळाच्या खेळाडूंच्या सहकार्य आणि त्या आमच्या पूर्ण नवी बेज ग्रामपंचायतीचं पूर्ण सहकार्य त्यांना देऊ आणि हे ग्राउंड एवढं मैदान नाशिक जिल्ह्यात अग्रेसर असं हे राखून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण ग्रामपंचायती सहकार्य करत आहे आणि खेळाडूंचीही मदत असते आणि अशी ही वास्तू ही राज्यात प्रथम क्रमांकावर येईल अशी तयार होत आहे आणि तिला नेहमी असंच सहकार्य राहील ग्रामपंचायतीकडनं, असं मी ग्रामपंचायतच्या उपसरपंच या नात्याने, सरपंच यांच्या वतीने सूचित आणि सर्व सदस्यांच्या वतीने सूचित करीत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.